लढाई सुरू आहे समाजाची, एका बाजूला जातीची आणि मातीची लढाई. ताकदीनं लढायचं. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला, महाराष्ट्रातला शेतकरी खवळून जागा झाला आणि आता न्यायाची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, सोयाबीनचा भाव आहे, पीक विमा आहे, कापसाला भाव आहे आणि आरक्षणाच्या संदर्भात दादा ताकदीनं लढतायत. ताक दादाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार आहोत.
मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण आणि काही अ, हल्लेखोरांवर तुम्ही तीनशे सातची मागणी केली होती. पुरवणी जबाब दिलता. काय झालं ते?
नाही, आणखीन पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. जबाब तर नोंदवून घेतला आहे, परंतु पॉलिटिकल प्रेशर असू शकतं. शेवटी सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. अशा गुंडांना पोसण्याचं काम सरकारकडून होतंय हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं वेगळी काही न्यायाची अपेक्षा नाही आता. शेवटी लोकात जायचे, लोकांचे प्रश्न जाणून घ्यायचे आणि सरकारसोबत भांडायला शेतकऱ्यांच्या पोरांची एक मजबूत ताकद या महाराष्ट्रात तयार करायची.
आता तुमचं
तुम्ही अजितदादाला भेटून आता जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी झाला. तुम्ही अजित पवारांसोबत ज्या चर्चा झाल्या होत्या किंवा जे आश्वासनं तुम्हाला अजितदादांनी दिली होती त्याची पूर्तता झाली आहे का?
काहीच नाही, फक्त ते काय केलंय का कृषी मंत्री तत्कालीन जे होते कोकाटे यांना क्रीडा खातं दिलं.
हम्म.
म्हणजे रम्मी खेळण्याचा एवढा दांडगा अनुभव त्यांना असल्यामुळं त्यांच्या आवडीचं खातं त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अशा वारंवार चुका करणाऱ्या लोकांना जर सरकार पाठीशी घालत असेल आणि त्यात तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगणारे लोक अशा पद्धतीने वागतायत, चुकीच्या लोकांना पाठीशी घालतायत, महाराष्ट्र माफ करणार नाही.
आंदोलनापूर्वी काही आंदोलनाविषयी सरकारबरोबर चर्चा करण्यासंदर्भात काही दादांचं?
नाही, मी नवीन कृषी मंत्र्यांना भेटणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, पीक विमा आणि सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात कृषी मंत्र्याला भेटून पहिल्यांदा निवेदन देणार आणि लवकरात लवकर त्याची पूर्तता या राज्यात झाली पाहिजे. आम्ही तर शेवटी लढणारे कार्यकर्ते आहोत. शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून सरकारसोबत भांडायला आम्ही तयार आहोत.
मराठ
मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जात आहेत. छावा संघटनेची काय भूमिका असणार?
सोबत आहेत पहिल्या दिवसापासून दादांच्या सोबत छावा संघटना ताकदीने सोबत आहे. एक अविभाज्य घटक आम्ही त्या लढ्यातले राहिलेलो आहोत. दादांचं नेतृत्व सबंध देशानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं त्या नेतृत्वाखाली समाज मागणी जी आहे त्याच्यासोबत आम्ही दादासोबत आहोत.
शेतकरी प्रश्नावर मराठवाडा असेल, विदर्भ, नांदेड, तुम्ही नांदेडपासून सुरुवात करणार होता दौऱ्याची.
नाही करणार आहे. आता हे काय झालंय, दोन चार दिवस कंटिन्यू मी बाहेर दौऱ्यावरच आहे. आता काल लातूर जिल्हा औसा तालुक्यातल्या शिवली येथे मेळावा झाला शेतकऱ्यांचा. जागोजागी लोक बोलवत आहेत. लोकांचं काय दुःख आहे शेतकऱ्यांचं ते ऐकून घेऊन मला कृषी मंत्र्याला भेटायचं, त्यानंतर आंदोलनाची दिशा ठरते.